पाणी टाकायचं याच्यामध्ये बघ. ही काय आहे? धने.
धने.
काय आहे?
धने.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे तुम्ही वातावरण बघू शकताय किती खराब झालंय, नुसतं ढगाळ वातावरण झालेलं असं वाटतं बस आता पाऊसच पडणार की काय. जाऊ इथे पीठ मळवत आहेत आणि मी ठेवला आमच्या सर्वांसाठी पहिला चहा, कारण चहा हा आमचा विदर्भातल्या लोकांची जान आहे, जान. चहा नाही तर कुछ नाही. चहा गाळून घेतला, जाऊला म्हटलं या चहा घ्यायला, तर जाऊचं तिकडे पीठ मळवायचं काम सुरूच होतं. त्यांचं काम झाल्यानंतर आम्ही तिघी सासूनांनी बसून इथे चहा घेतला. पहिला तर मला असं वाटलं जाऊची सुट्टीच आहे की काय, पण त्यांची कामाची एवढी स्पीड बघून मला लक्षात आलं की बहुतेक ड्युटी आहे, कारण जाऊचं जे काम होतं ते घाई गडबड सुरू होतं. मिस्टर पण पटकन नाश्ता करून घेतात, कारण की त्यांना देखील त्यांच्या ड्युटीला जायचं. जाऊने किचनमधलं काम माझं थोडं हलकं करून दिलं, ते म्हणजे भात आणि पीठ मळून दिलंय. आता मी तयारी सुरू करते ती म्हणजे भाज्यांची. तर इथे कुकरला मी उडीद डाळ लावून दिली आहे, त्यासाठी मी आता थोडासा मसाला तयार करणार आहे. मसाला म्हणजे थोडंसं खोबरं खीस आणि कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर. या मसाल्यानं जर तुम्ही भाजी केली ना तुम तर तुम्ही म्हणणार नाही की हे तुम्ही उडदाची डाळ खाताय, तुम्हाला मटण खाल्ल्यासारखं वाटेल. जर त्या मसाल्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या घेतल्या ना तर ती भाजी तर एक नंबर लागते, कारण की मी जास्त तर हिरव्या मिरच्यांचीच भाजी बनवत असते उडदाची डाळ. बाजार घरी आणला ना की भरपूर भाज्या असतात, टेन्शन घ्यायची गरज नसते की भाजीला काय बनवावं. तर इथे मिनू लागली आहे तिच्या तयारीला आणि मी लागली आहे माझ्या तयारीला. तर इथे पटकन खूप सारे कांदे टाकून बनवून घेतली आहे इथे शेपूची भाजी, आणि जास्त कांदे असलेली शेपूची भाजी मला आवडते. आजकाल तर कोणता ऋतू चालू आहे ते समजत नाही, लागला तर उन्हाळा आहे पण असं वाटत आहे बाहेर की पावसाळा सुरू झाला आहे. इथे तर मी कपडे धुवून घेतलेत पण सर्व लक्ष आभाळाकडे आहे. आता तुम्ही म्हणाल मी एवढी रागाराग त्यांना म्हणजे त्याला का बघते, कारण ते आभाळ बघून मला एवढा राग येतो, या आभाळामुळे माझं एवढं डोकं दुखतं. पण आता त्याला करू सुद्धा काही शकत नाही, कारण त्याची मर्जी. ते आभाळ येईल नाही तर ऊन येईल नाही तर थंडी येईल, कारण ती त्याची मर्जी आहे, आपण त्याला जबरदस्ती करू शकत नाही. कपडे थोडेफार होते, कारण की काही कपडे मी वॉशिंग मशीनमध्ये टाकते आणि काही कपडे मी हाताने धुवून घेते. इथे पेटपूजा करून घेत आहे. त्या उडदाची डाळ मी यासाठी बनवली होती कारण की काल रात्री जी भाकरी होती ती उरली होती, त्या भाकरीसोबत मला डाळ खायची होती. बिट्टू इथे चिटोरे चाटोरे गोळा करून मला दाखवते की बघ माझे टॉईज आहेत. मला जशी प्रत्येक गोष्टीची आवड आहे, मला असं वाटते की माझ्या मुलींनी देखील तसंच करावं, प्रत्येक कामं तिला करता यावीत. जशी की आता आम्ही इथे कोथिंबीर लावतोय,
थोडं पाणी टाकायचं याच्यामध्ये बघ. ही काय आहे? धने.
धने.
काय आहे?
धने.
हे काम करत असताना बिट्टूने माझं खूप डोकं सुद्धा खाल्लं, पण शेवटी आता तिला काहीतरी शिकवायचं होतं म्हणून मी तिने डोकं खाल्लेलं देखील सहन केलं. आता पुढे तिची करामत बघा कशी गाणं म्हणते.
बदला नहीं है सैया दूत बदला नहीं है.
आता इथे सय्यारा कुठून आला?
टाकू का?
नो नो, असं नाही टाकायचं. पकड आता हे. एक पकड हातामध्ये. हां टाक. थांब, आधी हे असं असं करायचं. इथे तशी जागा करायची अशी.
आता बघ
आता असं टाकायचं.
टाकायचं. मी टाकते ते.
हळूहळू टाक, हळूहळू टाक. हम्म.
एखादा मट्टी आहे का?
आम्हाला मम्मीने काम सांगितलं ना की मग आम्ही असं करतो बघा.
बिट्टूने आमच्या सर्वच टाकून दिलं. खूपच घाई होते प्रत्येक गोष्टीची.
अरे इथून पण टाकते.
आता हे जे धने मी कुंडीमध्ये टाकले ना ते धने मी आदल्या रात्री पाण्यात भिजत ठेवले होते आणि मग दुसऱ्या दिवशी हे कुंडीमध्ये लावते. धने टाकल्यानंतर त्यावर मी माती टाकून घेतली व्यवस्थित, थोडं पाणी देखील टाकलं. या कुंडीमध्ये जेवढे धने बसले तेवढे मी या कुंडीमध्ये टाकले आणि जे उरलेले आहेत ते मी आता दुसरीकडे जागा करून तिथे लावून घेणार. इथे ऑलरेडी झाडं लावण्यासाठी जागा आहे, त्यामुळे मला फक्त ते खदून घ्यावं लागली जागा. खदून घेतल्यानंतर मी तिथे थोडे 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 करून धने लावून घेतले. त्यानंतर त्यावर माती देखील टाकली. ज्यावेळेस बिट्टूला मी हे शिकवत होती ना की धने वगैरे कसे लावायचे, त्यावेळेस बिट्टूचे माझे एवढे प्रश्न सुरू केले की मम्मी कशाला लावायचं, मग याने काय होतं, मग याने फ्लावर येतं का, एवढे प्रश्न पडतात ना मुलांना जेवढे आपल्यालाही पडत नाहीत.
तिथं झाडांवर माती टाकते. तिला म्हटलं तिथे टाक, जिथे मी टाकलं तिथे सोडून झाडांवर माती टाक. झालं एकदाच काम.
काम पाण्याचं, माती आणण्याचं
दोन दिवसापासून या सासूरांचं माझ्या मागे चालू होतं की ते चाळणीमध्ये काय ठेवलं, कधी करशील ते, दहा वर्षांनी करशील का, <laughs> करून टाकलं.
तसं तर आज माझं काही व्हिडिओ बनवायचं ठरवलेलं नव्हतं, पण मी ज्यावेळेस माझे कामं संपवले त्यावेळेस माझे पार्सल आले. चला म्हटलं आता करूनच घेऊया, कारण की मग ते तसेच राहून जातात. माझी घरातली सर्व जबाबदारी पार पाडल्यानंतर मला जो थोडा वेळ मिळतो ना त्या थोड्याशा वेळामध्ये माझे जे काम असतात मी ते करून घेत असते. जसे की व्हिडिओ एडिट झाले, त्यासोबतच हे जे साड्या किंवा कपडे असतात मीशोचे त्याचे व्हिडिओ बनवून घेते. ज्यावेळेस मी माझी तयारी करत होती ना व्हिडिओ बनवायला, त्यावेळेस बिट्टू ना तिच्या दादीसोबत मस्त गप्पा करत होती, म्हणून मी इथे मस्त माझी निवांत तयारी करून घेतली. मला साडी तर व्यवस्थित नेसता येते, पण पदर अजिबातच लावता येत नाही. पदर लावण्यासाठी मला कोणाची ना कोणाची मदत लागते आणि जर मी पदर लावला ना तर तो अजिबातच नीट नेटका लागत नाही. आणि पदर लावायला मदत घेत असते ती म्हणजे मी जाऊची, आणि जाऊ आता गेलेल्या होत्या ड्युटीवर, मग आता मदतीला तर कोणीच नव्हतं, मग मला जमेल तसा मी पदर लावून घेतला.
तर साड्यांचा पसारा घेऊन मी निघाली आता जाऊच्या रूममध्ये, कारण तिथेच मी व्हिडिओ बनवते.
जेव्हापासून माझ्या चेहऱ्यावर हा पिंपल्सचा प्रॉब्लेम झाला ना, तेव्हापासून मला चेहऱ्याला काही लावू का नाही याचीच भीती वाटते, कारण की काही लावलं तरी ते स्किन लगेच रिॲक्ट करते. एक जरी पिंपल्स असला तरी दुसऱ्या दिवशी तीन चार पिंपल्स येऊन जातात. म्हणून मी इथे साधीच तयारी केली, फक्त चेहऱ्याला कॉम्पॅक्ट लावून घेतलाय. अजिओचं पार्सल आलंय आणि एवढं छान आहे हा गाऊन.
हा टाकले नाही ना तू?
हा गाऊन फक्त मला दीडशे रुपयामध्ये मिळाला आहे. मीनू काय म्हणते मला,
ऑर्डर कर ना प्लीज, नाहीतर मला दे हे.
ओ हो मला पण दे, चल भग्गू इधर. आणि असा मी दोन ऑर्डर केले. हा पिंक कलर आहे आणि एक स्काय ब्लू कलर आहे.
मग आता मला दे ना ऑर्डर करून. मी मी घालत नसते, तुलाही माहिती आहे मला आवडत नाही घालायला, पण चांगले असे पातळ व्यवस्थित आले साईज वगैरे, म्हणून म्हटलं.
No baby, no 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 no. साईजही बरोबर आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे.
कोणती साईज मागितली तू?
माझ्यासाठी एल मागवतली कारण की फिटिंग चांगली नाही वाटत ना.
मला एम मागव प्लीज, कर ना ट्राय.
तर आता तिच्यासाठी पण एक मागवते. खरंच खूप सॉफ्ट कापड आहे आणि दीडशे रुपयामध्ये मिळाली मला. आता हिला बघू खरंच दीडशे रुपयामध्ये मिळते का, मला डिस्काउंट मिळू नाही, म्हणजे डिस्काउंट भेटलं मला त्याच्यावर. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आमचं किटकुल ट्युशनवरून घरी आलं. मग काय तिच्यासोबत थोडीफार मस्ती केली. मॅडम चहा ठेवा ना.
मला वाटलं तू ठेवतेस का?
मी कशाला ठेवू, तुझा चहाचा टायमिंग आणि मी कशाला ठेवू.
मला वाटलं ठेवतेस का तू, एवढी आतुरतेने मला सांगायला लागली.
सांगायला आहे ना, माझं काम आहे ना आतुरतेनं. इथे मी तयारीला लागली होती माझ्या स्वयंपाकाच्या. तर मग काय मध्येच बिट्टू आली, म्हणाली मम्मी चल माझ्यासोबत, आर्यन दादा मला त्रास देतोय त्याला मारायला. आतापर्यंत घरामध्ये एवढी शांती होती, पण जशी बिट्टू घरी आली तसा आमच्या घरी अरणा ओरडणं सुरू झालं दोघं भावांचं. दोघांचे छत्तीसचे आकडे आहेत, एकमेकांची अजिबात पटत नाही. तो म्हणतोच ते मारलं ना,
मारते अजून नाही, अजून मारत माझं.
आताच मी त्या दोघांचा समझोता करून दिला आणि किचनमध्ये आली. तिथून इकडे येत नाहीत तर यांची नाटकं सुरू झाली. बिट्टूमध्ये तर एवढा टॅलेंट आहे, तो कुटकुटून भरलेला आहे, पण तो घरामध्येच, बाहेर अजिबात नाही. तर आता संध्याकाळ झाली होती, बिट्टूचे पप्पा ड्युटीवरून घरी आले. ती डीमार्टमध्ये सुद्धा गेले, तर येताना त्यांनी त्यांच्यासाठी डीमार्टमधून एक शर्टसुद्धा आणलं. किती खुश आहेत शर्ट आणल्यानंतर, चेहऱ्यावर स्माईल बघा. एवढी स्माईल तर आमचं लग्न झालं त्यावेळेस देखील केली नाही.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो लुच्चा.
मी एक्सरसाइज करेल या.
हा इथे पावट्याची भाजी बनवली आहे. तर इथे उडदाचं वरण.
मला काहीच नाही झालं थोडी थोडी. हा,
मी आहे सावित्रीबाई फुले,
मी सावित्रीबाई फुले.
ज्ञानाचा दिवा घेऊन. दुपारी साड्याचे व्हिडिओ बनवले, त्यानंतर साड्या तशाच ठेवल्या होत्या, घड्या केल्या नव्हत्या, कारण की दुसरे पण कामं करायचे होते. मग आता इथे आम्ही दोघं कामं करत आहे आणि बिट्टू रिकामे कामं. त्यासोबत मी तिची स्पीच देखील पाठ करून घेते, कारण की सव्वीस जानेवारीला फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. आणि हे बिट्टूचे पप्पा मला अजिबातही मदत करत नाही आहेत, तर त्यांना सकाळीच जायचं आहे लग्नामध्ये, त्यामुळे ते त्यांची स्वतःचीच तयारी करून ठेवतात उद्याची. माझी टीचर आहेस, मग ओरडते कशाला माझी टीचर आहेस?
हो, मी आर्यनची टीचर नाही आहे, मी माधुरीची स्कूल टीचर आहे.
ओ my God, ही बघा माझी स्कूल टीचर, छोटी स्कूल टीचर.
नाही, मोठी
जिला स्वतःला काही येत नाही, मला शिकवत आहे.
मी पासून ई लिहायचं बघ.
हम्म. तिकडे पडसाल तुम्ही, इकडे या मागे.
ए ए मग
A
B
B
D
C कुठे गेलं?
C
C
D थांब थांब.
D. अरे अल्फाबेट capital आहेत की स्मॉल आहेत?
A स्मॉल.
काय आहे small?
A Small alphabet.
Small alphabet. मी आली ना तर तिला यायलाच पाहिजे. मी तर मी इथे आली आहे.
सकाळी मी चेहऱ्याला कॉम्पॅक्ट पावडर त्यासोबतच लिपस्टिक लावली होती, ती काढायला मी इथे आली. तर मग काय बिट्टूसुद्धा आली सोबत माझ्या. आणि नू मम्मीच्या रूममध्ये आल्यानंतर माकडासारखी डान्ससुद्धा करायला लागली.
सही पकडे हैं.
मेकअप जसा आपण अप्लाय करतो तसा काढावा सुद्धा लागतो मेकअप रिमूव्हरने. सर्वांची जेवणं झाली होती, आर्यन जेवायचा राहिला. आर्यन म्हणत होता की मी जेवण करत नाही, पण मम्मी तू मला जेवण भरवशील तर मी जेवण करते. मग काय जाऊबाई लागल्या त्याला जेवण भरवायला. इथेही आर्यन शांत नाही, विनाकारण बिट्टूला चिडवत होता. भाऊ बहीण असून एवढी बिचारे भांडतात. त्यानंतर आली रूममध्ये पप्पासोबत तिने थोडी मस्ती केली. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.